नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मी Pooja Dengale तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. मंडळी, तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. तसंच तुम्ही जर अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे कसं आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मंडळी, आजचा व्हिडिओ आमचा सकाळी सकाळचे वाजलेले आहेत आता 8 आणि 8 वाजता आमचं तुरुबाळ बघा कसं झालंय रेडी. आज तृप्तीच्या स्कूलमध्ये आहे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन, तर त्याच्यासाठी आज ती काय बनलेली आहे
भाजीवाली.
म्हणून दाखव बरं कसं म्हणणार आहे
भाजी घ्या भाजी, भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, मेथीची भाजी. नमस्कार मंडळी, मी आता पहिली मी आता पहिली तुकडी बघ
तू आज काय बनली आहे?
भाजीवाली. मी बनले आहे भाजीवाली सकू. माझं नाव आहे तृप्ती Bharat Dengale.
<laughs> थोडंसं मागं पुढं झालं, आता बसमध्ये जाताना व्यवस्थित पाठ करून घे. तर आम्ही तुरुबाळाला भाजीवाली बनवलंय, फिरून दाखव ना गोल. आम्ही सहावारी साडीची तिला नेसवली आहे नऊवारी साडी आहे की नाही? टोपलीवर घे बरं, डोक्यावर कसं दिसतंय, येतं का डोक्यावर घे आता बरं, तुला जसं कम्फर्टेबल वाटेल तसं घ्या. <laughs> क्लिपमुळे लईच वरती जातं, आपली आपली कमरावरच बरी सकूची भाजी. हा ओ भाजीवाल्या सकू, कशी दिली भाजी?
50 रुपयाला.
50 रुपयाला? अगं एवढी महागी कमी थी, कितीला? 15 रुपये.
हा 15
<laughs> तृप्ती म्हणली 50 रुपयाला मिळती. कितीला आहे? बरं आपलं आपलं 10 रुपये म्हण, म्हणजे तुझ्या लक्षात राहील ना.
15
केवढ्याला आहे भाजी?
10.
तर मंडळी, कसा वाटतंय तुरुबाळाचा लुक भाजीवालीचा? हा बघा कसं बघतोय तिला.
ऐ ऐ
त्याला बसायचंय गाडीवरती. आज मी जाणार आहे तुरुबाळाला स्कूलला सोडवायला, कारण तिने नऊवारी साडी घातली आहे. मग गाडीवरती जर बसून गेली तर दोन्हीकडे पाय करून बसल्यावर साडी जरा विचकल तिची. ती म्हणे मम्मा तूच चल, म्हणलं ठीक आहे चला. मग स्कूटीवरती आता तृप्तीचे बाबा गेले दूध घालायला, ते दूध घालून आले की आम्ही जाऊ. पकड.
डुगू डुगू ए डुगू
त्याला आधी वळखायलाच आलं नव्हतं तुरुबाळ,
काय असं पाहत होतं.
त्याला वाटलं काय घातलंय आज हे, इतकी थंडी आहे. मंडळी, तुमच्याकडे आहे का थंडी? ओ भाजीवाल्या सकू मावशी, अहो तुमच्या कानाला काय आहे का नाही?
हाय ना तुझे.
तृप्तीने चेंज करायला ड्रेस पण सोबत घेऊन चालली आहे, कारण स्कूल जे आहे ते संध्याकाळी सुटणार आहे 4 वाजता, आहे की नाही?
मी तर पप्पी घालते ती. अयो मम्मी, थोडं लागलं लाल लाल
चला, लिपस्टिक लावली काय दादाच्या गालाला?
थोडीशी खालच्या वर.
नाही लागली, नाही लागली. हो काय बोलू तुला पापा? दादू आता पापा म्हणतो, पापा.
दादूला आता झोप आली. दादू सकाळीच उठलेला आहे 5 वाजता. चला मंडळी, आता आवरून घेतो आम्ही, जायचंय स्कूलला. हे पण मंडळी, आमची भाजीवाली चालली आता स्कूलला. <laughs> चला, तिला स्टीलची टोपली दिली एक छोटी. चला आता आज तिला सोडवायची ड्युटी माझ्याकडे आहे. दादूला ठेवलंय त्याच्या आजोबांपाशी. चला आता भेटू बस पाशी. भाजीवाले मावशी, जरा स्कूल बॅग, बस आली.
मम्मा.
Good morning.
काय आज?
भाजीवाले मावशी, आज फॅन्सी ड्रेस नाही का?
अय्यो.
Bye bye. चला आता मी पण जाते घरी.